ठरलं तर मग या मालिकेत आता एक नवीन वळण पाहायला मिळणार आहे. अर्जुनने प्रियाकडून सत्य वदवून घेण्यासाठी तिच्याशी मैत्रीचं नाटक केलं. आता लवकरात लवकर प्रियाकडून सत्य काढून घेऊन या सगळ्याला पूर्णविराम देण्याचा निर्णय अर्जुनने घेतला आहे. एकीकडे अर्जुन प्रियाशी मैत्री करतोय तर दुसरीकडे Priya तिच्या वागण्यामुळे सुभेदारांच्या घरात सतत तोंडावर पडत आहे. गणपतीच्या आरतीच्या वेळी प्रियाने केलेल्या तमाशामुळे आता रविराज किल्लेदार देखील तिच्यावर चांगले संतापले आहेत. दुसरीकडे Priya प्रतिमाला देखील त्रास देण्याचा प्रयत्न सतत करत आहे. प्रतिमाला तिच्या जुन्या आठवणी परत मिळू नयेत म्हणून Priya कसोशीने प्रयत्न करते. आता अर्जुन प्रियाशी बोलण्यासाठी तिच्या रूममध्ये जाणार आहे. आपण प्रियाशी मैत्री करतोय आणि इतकं सगळं होऊनही आपण तिच्याशी बोललो नाही तर तिला संशय येईल असा विचार करून अर्जुन आता तिच्याबरोबर गप्पा मारण्यासाठी तिच्या रूममध्ये जाणार आहे. यावेळी तो प्रियाला आपल्या शब्दांमध्ये गुंतवून तिला धीर देण्याचा प्रयत्न करणार आहे. बोलण्या बोलण्याच्या ओघात Priya आश्रमातील काही गोष्टी सांगते का याकडे अर्जुनचं लक्ष लागलं आहे. तू लहान असताना कुणाशी बोलायचीस, कुणासोबत आपल्या मनातील भावना शेअर करायचीस असं अर्जुन प्रियाला विचारतो. मात्र अर्जुनचे प्रश्न ऐकताच Priya गडबडून जाते. त्याच्या प्रश्नांना उत्तर देण्याआधी तिचा फोन वाजतो. यामुळे तिचं लक्ष विचलित होतं. परंतु अर्जुन तिला तिथेच थांबवून तिचा फोन आणण्यासाठी टेबलजवळ जातो. आता प्रियाच्या फोनवर महिपतचा फोन येत असल्याचं अर्जुनच्या लक्षात येतं. हे पाहिल्यानंतर त्याला चांगलाच धक्का बसतो. यानंतर तो आपल्या रूममध्ये येऊन सायलीशी बोलताना Priya खरी tanvi किल्लेदार नसल्याचं सांगणार आहे. Priya खोटी tanvi बनून या घरात वावरत आहे आणि सगळ्यांच्या भावनांशी खेळत आहे असं अर्जुन म्हणतो. मात्र सायली समजवण्याच्या सुरात अर्जुनलाच असं काही नसेल, तुम्हाला उगाच काहीतरी वाटतंय असं म्हणणार आहे. मात्र अशी कुठली मुलगी आहे जी आपली आई 20 वर्षानंतर घरी आली तिच्याशी फटकून वागेल? तुम्ही तिच्या जागी असाल तर काय केलं असतं असा उलट प्रश्न अर्जुन सायलीला करणार आहे. यावरून Priya खरी tanvi किल्लेदार नसल्याचं अर्जुनला कळणार आहे. धन्यवाद.